बघा, ही बातमी जी दिसत आहे तुम्हाला, ही ब- सामना पेपरची बातमी आहे. मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात शंभर कोटींचा शिक्षक घोटाळा, बड्या राजकीय नेत्यांच्या शाळांचा समावेश. पहा, शंभर कोटीचा घोटाळा हा नागपूरमधल्या शिक्षक भरतीमधला शिक्षकांचा घोटाळा आहे. हे बघा, या ठिकाणी काय बातमी आहे ते आपण संपूर्ण बातमी बघणार आहोत यामध्ये की काय असणार आहे या बातमीमध्ये. बघा, शिक्षण विभागाने नागपूरमधील पाच शालेय शिक्षण अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई सुरू केली आहे. सरकारी अनुदानित शाळांमध्ये बनावट शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अधिकृत दाखवून त्यांच्या पगाराचे पैसे लुटण्याचा बनावट कागदपत्रे तयार केल्याचा घोटाळ्यात सामील झाल्याचा आरोप आहे. यामुळे राजकीय यामुळे राज्याच्या तिजोरीमध्ये कोट्यावधीचा कोट्यावधीचे नुकसान झाले आहे आणि इतर जिल्ह्यामध्येही असेच काही असल्याचे प्रकरण आहेत असं या ठिकाणी समजत आहे. याची पडताळणी आता शिक्षण आता विभाग जिल्हास्तरीय अधिकाऱ्याकडून करत आहेत. पहा, नागपूरमधील बारा शाळां शाळांनी शालार्थ पोर्टलवरती पाचशे ऐंशी बनावट शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी दाखवून फसवणूक करून त्यांच्या नावाने पगार काढला होता. प्राथमिक चौकशी अहवालानुसार शालेय शिक्षण विभाग दोन हजार एकोणीसपासून हे वेतन देत आहेत. यामुळे सरकारला शंभर कोटीपेक्षा जास्त रुपयाचे नुकसान झाले आहे. शिक्षण विभाग उपसंचालक पातळीवरील अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापनाशी संगनमत करून या शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे पोर्टलला बनावट पद्धतीनं नोंदवली आणि गेल्या सहा वर्षापासून सरकारकडून पगार घेत आहेत असे सरकारच्या अहवालात म्हटलेले आहे. पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, शिक्षण संचालनालयाचा लॉग इन I D आणि पासवर्ड तयार केला आणि बारा शाळांमध्ये शिक्षकाची नोंदणी केली. नवीन अधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर या फसवणुकीत सहभागी होण्याचा नकार दिल्याने हा घोटाळा उघडकीस आला. पुढील कारवाईस प्राथमिक चौकशी अहवालात सात मार्च रोजी शिक्षण आयुक्तांना सादर करण्यात आला. अहवाल नमूद करण्यात या अहवालामध्ये नमूद करण्यात आले आहेत. बघा पुढे काय झालेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी यातल्या काही शाळांना या रा राजकीय पुढाऱ्यांशी संबंधित असल्याच्या एका अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले. तसेच फक्त नागपूरमध्ये नव्हे तर सोलापूरमध्येही अशा घोटाळा उघडकीस घडल्याचे म्हणजे घोटाळा घडल्याचे समोर आले आहे. शिक्षण विभागाने जिल्हास्तरीय याबाबत अहवाल मागितलेला आहे. बघा, एवढा मोठा जो घोटाळा आहे हा आपल्या नागपूरमध्ये झालेला आहे आणि सहा महिने सहा वर्षापासून हा पगार जो आहे हा पगार घेतला जात असेल आणि शंभर कोटीचा हा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. पाचशे बनावट पाचशे ऐंशी बनावट शिक्षक आहेत, त्यात या सर्व गोष्टी होत आहेत. असे काळे काम या माध्यमातून झालेले आहेत. हा सामनाच्या आजच्या पेपरची ही बातमी आहे. तर आपल्याला डोळे उघडणं गरजेचं आहे. बघा, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.